नमस्कार, मी भारती हंडे, स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. यात्रांचा माहोल आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आज मी आहे थापलिंग येथील खंडोबाच्या यात्रेत. खरं तर आता मी डोंगराच्या पायथ्याशी आहे. या ठिकाणापासून पायऱ्या सुरू होतात आणि मी आता पायऱ्यांनी चढून थेट मंदिरात जाणार आहे. आणि या यात्रेचं विशेष आकर्षण म्हणजे बैलगाडा शर्यत, ते देखील मी तुम्हाला या यात्रेचा माहोल या सदरात दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे.
शंभर रुपयांची देणगी प्राप्त झाली, मनापासून धन्यवाद. वतीने सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे बबन पांडुरंग.
आता मी थापलिंग देवस्थान मंदिर गाभाऱ्यात आहे. आपण पाहू शकतो मंदिराचा गाभारा वेगवेगळ्या रंगीबेरंगी फुलांनी सजवलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी खंडोबा महाराज, म्हाळसाई, बानाई आणि रंभाई देवी, त्याचबरोबर पंचलिंग या ठिकाणी आहे. आणि हे सगळं नयनरम्य दृश्य आपण फक्त आवाज भारतीवर पाहू शकता. त्याचबरोबर बाहेर भाविकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. यात्रेनिमित्त भाविक दर्शनासाठी येत आहेत. माझ्या पाठीमागे मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे आणि आपल्यासोबत काही गावकरी मंडळी आणि ट्रस्टी आहेत. दादा, काय सांगाल मंदिराबद्दल?
सालाबाद दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्तर पुणे जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा कुठली असेल तर ती थापलिंगकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं.
यावर्षी देखील देवस्थान ट्रस्ट असन ग्रामस्थांच्या माध्यमातून अतिशय चांगलं नियोजन यात्रेमध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. काल यात्रेचा पहिला दिवस होता. बैलगाडा काल त्या ठिकाणी घाटामध्ये दोनशे तेहतीस बैलगाडे काल पळाले. आज देखील दोनशे एकोणतीस बैलगाड्यांचं त्या ठिकाणी टोकन आहे. आज देखील कालची जी पहिला दिवस होता, आज दुसरा दिवस आहे. दुसरा दिवस म्हणजे आजची ही भर यात्रा आहे आणि या भर यात्रेला उत्तर पुणे जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून श्रद्धास्थान असलेले सर्व भाविक या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्वजण दाखल झालेले आहेत. यामध्ये मग मानाच्या काठ्या असतील, संध्याकाळी पालखीची मिरवणूक असेल आणि आज सकाळी देखील मोठ्या प्रमाणात सात वाजल्यापासून भाविकांची ये जा या ठिकाणी चालू आहे. आणि यावर्षी ट्रस्टीने आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून थापलिंग महाराजांचा मंदिराचा जीर्णोद्धार करायचं त्या ठिकाणी सर्वानुमते ठरलं. गेल्या दोन महिन्यापासून ग्रामस्थांच्या आणि ट्रस्टीच्या सहकार्यानं मंदिराचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. भाविकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. मंदिराचा जर जीर्णोद्धाराचा खर्च पाहिला तर साधारण अंदाजे तीन कोटीच्या अधिक त्या ठिकाणी आहे. भाविक देखील चांगल्या प्रकारे सहकार्य करतील अशी अपेक्षा त्या ठिकाणी आहे.
मी डॉक्टर संजय भोर, माजी सरपंच, थापलिंग देवस्थान विश्वस्त. हे आमचं कुलदैवत आहे. सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलेलं आहे आणि ते साधारण एक दोन वर्षात पूर्ण होईल अशी सर्व भाविक भक्तांची इच्छा आहे आणि ते देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून ते पूर्ण केलं जाईल याची मला खात्री वाटते. त्याचप्रमाणे आता ह्या वर्षी यात्रेमध्ये देणगीचा चांगला प्रतिसाद आहे. एक मोठ्या प्रमाणात देणगी जमा होत आहे आणि हे मंदिर एक दोन वर्षात नक्कीच पूर्ण होईल याची आम्हाला खात्री वाटते आणि हे थापलिंग महाराज आमच्याकडून करून घेतील अशी थापलिंग महाराज चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जागरण गोंधळात वाघे मंडळींना खूप सारं महत्त्व असतं, अशीच एक पिढी आपल्यासोबत आहे.
आता जागरण गोंधळाचा विचार केला तर तो आमचा अ, पिढीजात अ, आमच्या वडील, आजोबा, पंजोबा यांचा पिढीजात तो व्यवसाय आहे आणि यात्रेच्या कालावधीत दोन दिवसाच्या कालावधीत त्या ठिकाणी तो विधी त्या या ठिकाणी केला जातो आणि भाविकही या यात्रेच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी जागरण गोंधळ या ठिकाणी श्रद्धास्थानाने करत असतात आणि अ, भरपूर असं हे श्रद्धास्थानाने केलं जातं.
तुमच्या घरात कोण हे कार्य करते आता?
आमचे वडील, पंज आजोबा, पंजोबा हे पारंपरिक अ, बऱ्याच वर्षापासून, म्हणजे आमचा जन्मही नाही झालेला त्याच्या आधीपासून केला जातो.
थापलिंग देवाचे पुजारी आपल्यासोबत आहेत. थापलिंग देवाची कथा आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. थापलिंग नाव कसं पडलं?
नमस्कार, मी सूरज महाराज शिंदे, पुजारी, थापलिंग देवस्थान. या ठिकाणी जेजुरीवरून भक्तांच्या उद्धारासाठी किंवा भक्तांच्या आग्रहाखातर देव या ठिकाणी आले अशी आख्यायिका सांगितली जाते. परंतु पुराणांचा जर विचार केला तर मल्हारी पुराणामध्ये अशी कथा सांगितली जाते की ज्यावेळेस देव जेजुरीवरून चंदनपूरला त्या ठिकाणी चालले होते त्यावेळेस वाटेत ज्या ज्या ठिकाणी देवाने मुक्काम केला त्या त्या ठिकाणी भक्तांच्या उद्धारासाठी देवाने आपलं वास्तव्य केलं, त्या ठिकाणी ही स्थानं निर्माण झाली. असंच आपल्या पंचक्रोशीतील नवसाला पावणारं आणि सर्वांचं कुलदैवत असणारं एक स्थान म्हणजे थापलिंग देवस्थान. मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये स्वयंभू थापलिंग महाराजांचा तांदळा, म्हाळसादेवी, बानाई देवी, रंभाई शिंपीन आणि पंचलिंग अशा पद्धतीची सर्व देवता आहेत. आणि त्याचप्रमाणे स्वयंभू या ठिकाणी मूर्ती आहे. कोणीही स्थापन केलेल्या मूर्ती नाहीत, या स्वयंभू मूर्ती आहेत. पंचलिंग देखील स्वयंभू आहेत. अशा पद्धतीने अनेकांच्या नवसाला पावणारं हे कुलदैवत आहे.
थापलिंग नाव का पडलं?
थापलिंग नाव का पडलं असं साधारणतः कुठे आख्यायिका त्याची नाही, परंतु कोणीही स्थापन केलेलं नसणारं हे दैवत म्हणून थापलिंग, किंवा समोर पंचलिंग आहेत म्हणून लिंग स्वरूपात, लिंग म्हणजे स्वयंभू असणारं दैवत म्हणून थापलिंग नाव या ठिकाणी झालं.
मला सांगा, पुढं हे कशा पद्धतीने डेव्हलप होणार आहे त्याबद्दल थोडं.
मी ॲडव्होकेट सचिन निकम, अ, इथल्या गावचा रहिवासी आहे. तर अ, हे जे काय थापलिंग देवस्थान ट्रस्ट आहे, याचा जर विचार जर केला तर हे अष्टविनायक हायवेलगतचं एक अ, पर्यटन स्थळ भविष्यामध्ये होऊ शकतं. आणि इथलं जर विकासाचं जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे वृक्ष लागवड केली आहे. वृक्ष लागवड केल्यामुळे इथे पर्यटनाच्या चांगल्या सोयी उपलब्ध होऊ शकतात. आणि इथले जे काही ट्रस्ट मंडळ जे आहे, अध्यक्ष असतील, बाकीचे जे काही विश्वस्त आहेत, ते खूप मोठ्या प्रमाणाने कष्ट घेऊन इथं जे काही मंदिराचा विकास जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत. तसंच जे काही वृक्षारोपणाचं जे काय ते स- मोठं कार्य जे काय आहे, संगोपनाचं कार्य आहे, ते पु- सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत. इथले असणारी तटबंदी असेल किंवा जे काय धार्मिक स्थळांप्रमाणे इथे जे काय मनोरे असतील, साईडचे तटबंदी असेल, घाट असतील, यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास होणार आहे. आणि काही फ्युचरमध्ये म्हणजे एक ते दोन वर्षामध्ये आता खूप असं सुंदर असं मंदिराची कलाकृतीसुद्धा अ, विकसित होणार आहे. त्याच्यामुळे पर्यटनासाठी खूप मोठा वाव आहे आणि अष्टविनायक रस्त्यालगत असल्यामुळे या पर्यटनाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकाससुद्धा होऊ शकतो. इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकसुद्धा भेटी देऊ शकतात.
आपल्यासोबत गावकरी देखील आहेत. दादा, तुम्हाला थापलिंग देवस्थानाची काय प्रचिती आली?
माझं नाव गणेश बोरोना. ह्या देवस्थानचं वैशिष्ट्य असं आहे की इथं पुणे, मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येतात, ज्यांचे कुलदैवत पण असतं आणि त्यांचे जी पिढी जात परंपरा म्हणून पालन केलं जातं की कुलाचार वगैरे हे, तर त्यांना ते नवसाचं म्हणून बी पावन केलं जातं. त्यांचे ते पिढीजात जे काही धार्मिक विधी असतात ते सुद्धा केले जातात त्या देवस्थानवर. त्याला तळी भंडार म्हटलं जातं, खोबरं उधळलं जातं. जेजुरीनंतर थापलिंग ह्या त्यांचे कुलदैवत असतं, त्याची ती प्रचिती येते. लोक नवसाला येतात. लग्न जमवण्यानंतर, लग्नानंतर पण लोक फार इथं मोठ्या संख्येने भाविक येतात. आणि ह्या देवस्थानचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या पर्यटनाला बी जोडून असल्यामुळं आणि एक निसर्गरम्य ठिकाणी असल्यामुळं ह्या देवस्थानचं महत्त्व जास्त आहे.
नमस्ते, देवदत्त निकम, अध्यक्ष थापलिंग देवस्थान ट्रस्ट, नागापूर, तालुका आंबेगाव. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं, यात्रेकरूंचं मी मनापासून स्वागत करतो. थापलिंग यात्रा प्रत्येक वर्षी पौष पौर्णिमेला संपन्न होत असताना सर्व भाविक भक्तांनी शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये बैलगाडा मालक गाडे घेऊन येत असतात आणि याचं वैशिष्ट्य सालोसाल की ही नवसाची यात्रा म्हणून कुठल्याही प्रकारचं बक्षीस न देत देता लोक जवळपास दोन दिवस पौष पौर्णिमा आणि दुसरा दिवस, आजचा दुसरा दिवस मोठ्या संख्येने जवळपास चारशे ते पाचशे बैलगाडे शर्यती भाग घेत असताना या यात्रेपासून यात्रेच्या बैलगाडीच्या हंगामाला सुरुवात होत असते. मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की यावर्षी मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. त्यासाठी देखील अनेक भाविक भक्तांनी देणगे दिले आहेत आणि यापुढे देखील आपण सर्वांनी मदत करावी अशी ट्रस्टच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.
थापलिंग महाराजांचं मी आता दर्शन घेतलंय आणि यात्रा फिरतीये. यात्रेत जर पाहिलं तर या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे. लोक भजी आणि जिलेबीचा आस्वाद घेतात. आपल्या ठिकाणी असेच काही मंडळी आहेत. बाबा नमस्कार, काय सांगाल, कधीपासून यात्रेत येत?
नमस्कार. आम्ही लहानपणापासून चाळीस वर्ष पायी पायी.
पाय पाय.
हा, आता आज आम्ही मित्रमंडळी आलो.
कोण कोण आले फॅमिलीतलं? मित्रांसोबत?
हा हा, मंचर.
कुठलं गाव तुमचं? मंचरचं. दादा तुम्ही काय सांगाल,
मी मंचरहून आलोय. मी पण वीस तीस वर्षापासून येतोय. सायकलवर यायचा पहिला, नंतर मोटरसायकल, आता फोर व्हीलर घेऊन या देवस्थानाला आम्ही प्रत्येक वर्षी येत असतो.
भजी आणि जिलेबीचा आस्वाद दरवर्षी घेता का?
भजी आणि जिल प्रत्येक वर्षी घ्यायचं, त्यासाठी तर खूप आशावादी आहे. लहान मुलं बिलं घेऊन येत असतो. यावेळेस आता मित्रमंडळी संगती आलोय आम्ही.
खरं तर यात्रा म्हणली तर भजी आणि जिलेबीचा आस्वाद जर नाही घेतला तर काय ती यात्रा.
बस बस बस, एक एक नाही, हा ती यात्रा होऊ शकत नाही. त्याचा एक अगदी आनंदी आनंद वाटतो इथं आल्यानंतर.
अगदी खरं.
आम्ही पण गेली चाळीस वर्षे ना देवस्थानाला इकडे भेट देतो. देवस्थानाचं कामकाज चालू आहे. जिलेबीचा आणि भजीचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे. संपूर्ण कुटुंब हो, यात्रा पूर्ण ब- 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 फिरलेलो आहे.
यात्रा पूर्ण फिरले का तुम्ही? काय यात्रेचं वेगळेपण?
यात्रा वेगळे पण आता म्हणजे सगळ्या सगळ्या वस्तू इथं, सगळ्या ज्या संसार उपयोगी आणि सगळ्या वस्तू इथे भेटतात.
शेती अवजारे पण भेटतात.
शेती अवजारे भेटतात, लहान मुलांची खेळणी मिळणी सगळं अवजारे भेटतात.
हे थापलिंग देवस्थान आहे, ते तुमचं कुलदैवत आहे, त्याबद्दल काय वेगळेपण?
कुल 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 कुलदैवत कुलदैवत.
अगदीच असाच मी देखील आता भजी आणि जिलेबींचा आस्वाद घेणार आहे. अनेक मंडळी या ठिकाणी भजी जिलेबींचा आस्वाद घेत आहे. या ठिकाणी पाहिलं तर जिलेबी तयार करण्याचं काम चालू आहे, तिकडे जर पाहिलं तर भजी तयार करण्याचं काम चालू आहे. यात्रेचा माहोल तुम्हाला मी दाखवणार आहे. मी देखील आता जिलेबी आणि भजीचा आस्वाद घेतेय. खरं पाहिलं तर यात्रेचा माहोल हे वेगळे पण मी तुम्हाला दाखवण्याचा आवाज भारतीच्या माध्यमातून प्रयत्न करतेय. पाहत रहा फक्त माझ्यासोबत.
यात्रेत फिरतीये आणि आता पाळण्यात बसायची मजा घेतीये. ही नाव आहे, यात मी बसणार आहे आता. अनेक जण या ठिकाणी येतात आहे, बसतात आहे, नावेत बसायची मजा घेतात आहे. या ठिकाणी उजव्या साईडला जर पाहिलं तर अनेक पाळणे लावलेले आहेत, प्रचंड गर्दी झालेली आहे. लोक पाळण्यांमध्ये बसायची मजा घेतात आहे. यात्रेतल्या नवनवीन वस्तू देखील खरेदी करतात आहे. अशीच मजा मी देखील घेणार आहे. मी या नावेत बसली आहे आणि या नावेत बसण्याचं एक वेगळेपण मी आज स्वतः अनुभवणार आहे. नक्की काय हा प्रकार आहे, मी हे अनुभवणार आहे.
मी आता थापलिंगच्या घाटात आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर प्रचंड गर्दी, गाडाप्रेमी, अगदी महिला देखील या ठिकाणी बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आलेले आहेत. प्रचंड गर्दी आहे गाडाप्रेमींची. अ, खूप लोक या ठिकाणी गाडा बैलगाडा शर्यत पाहायला आलेले आहेत. अशाच आपल्यासोबत एक आजी देखील आहेत, महिला आहेत. आजी नमस्कार, काय सांगाल, कधीपासून तुम्ही गाडा पाहायला येत आहे?
आम्ही मग आम्हाला समज कळतंय तेव्हापासून आम्ही गाडं पाहतोय. आवड आहे गाड्याची आम्हाला आणि आमच्या मुलांना पण आवड आहे, आमच्या मिस्टरांना पण आवड होती, आम्हाला समजायला आवड आहे, आमच्या कुटुंबालाच आवड आहे गाड्याची.
तुमच्या घरातील सगळेच बैलगाडा शौकीन आहेत?
सग शौकीन आहेत आहेत हां.
आणखी काय सांगाल गाड्याबद्दल, बैलगाड्यांबद्दल काय सांगाल?
गाडी बैलगाडी बघायला आवडतात, पण कधी कधी असे वळाले बिळाले तर भीती पण वाटते, असं पण होतं.
भीती पण वाटते.
हां, पण मुलांना खूप आमच्या आवड आहे, आमच्या मुलांना खूप आवड आहे गाड्याची.
मुलांना आवड आहे.
आणि आमच्या घरी बैल पण आहे,
गाड्याचे बैल तुमच्याकडे आहे किती वर्षापासून आहे?
आहे आहे ये आमच्या गाड्याचे म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले तेव्हापासून बैल आहे, पण मध्यंतरी बंद झालं. तर आता आमच्या मुलांनी पुन्हा सुरुवात केली गाड्याची बैल.
घाटाचा या घाटाचा वेगळे पण आहे. या ठिकाणी मोफत गाडे पळवले जातात, त्याबद्दल काय?
मोठ्या गाड्या आता आमच्या गावाचे जे गाड्या आहेत ना, आम्ही शिंगव्याचे वावळ आहेत. हा, मग आमच्या मुलांना खूप आवड आहे या गाड्यांची. आमची समधी माझ्या सहा जण दिले, एवढ्यांना पण गाड्याची आवड आहे.
पण तुमचं पूर्ण कुटुंबाच बैलगाडा शौकीन आहे. आपण जर पाहिलं तर आता ते गाडा सुटलेला आहे आणि जे बैलांना पकडण्यासाठी मंडळी आहेत ती देखील या ठिकाणी बैलांना पकडण्यासाठी येतात आहे, बैलांच्या पाठीमागे धावत आहेत. थापलिंग महाराजांचं मी दर्शन घेतलंय, यात्रेतील यात्रा कव्हर केली आहे, यात्रेतील माहोल पाहिलाय, भजी आणि जिलेबींचा आस्वाद घेतलाय, त्याचबरोबर बैलगाड्यांचा थरार देखील मी अनुभवलाय. आणि यात्रेची जी ओळख असते ती म्हणजे ही शेवरेवडी आणि ही घेऊन मी आता माझ्या घरी जाणार आहे. असंच जर तुम्हाला यात्रेचा माहोल पाहायचा असेल तर आवाज भारती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.